आज वलिताचा भाग विचार केला तर खांडवे बार्शीच्या पलीकडे आज आपण गेलात तर सगळं हिरवं नंदनवन दिसतंय. त्याचप्रमाणे पहिल्या टप्प्यामध्ये त्यांनी त्यांना जेवढं शक्य होतं तेवढं पाणी आजपर्यंत खामगावपर्यंत आता ह्या सीझनला येत आहे असं मागच्या वेळेला राजाभाऊ जाहीरपणे सांगितलंय. आता काही लोकांचं म्हणणं असेल तिथे आल्यावर आमच्याकडे का नाही, आपल्याकडे सुद्धा पाणी येणार आहे, परंतु मराठवाड्याला ज्या वेळेला पुढे पाणी आता जाईल त्यावेळेला पात्रीच्या तलावामध्ये पाणी टाकून ते पाणी आपल्या ममनापूरच्या तलावातून गोरमाळ्याच्या तलावामध्ये आणण्याचा त्यांचा आटोकाट प्रयत्न आहे आणि त्याच्यासाठी ते आग्रही आहे. तर ते सगळ्या गोष्टी लक्षात ठेवून आपल्या मतदारसंघामध्ये आपल्या राष्ट्रवादी पक्षाच्या वतीने महायुतीमध्ये माननीय अर्चनाताई पाटील या उभ्या आहेत. तर आपण गावकऱ्यांनी येणाऱ्या सात तारखेला घड्याळाच्या चिन्हावरती शिक्का मारून त्यांना भरभरून मतदान करून त्यांना निवडून दिल्लीमध्ये पाठवायचंय आपले प्रतिनिधी म्हणून. त्याचं कारण असं की दिल्लीत जी सत्ता असेल ती जर गल्लीत असेल तर गावाचा विकास होतो. या कारणासाठी अपक्ष असेल निधी मिळत नाही, अडचणी येतात, त्यामुळे अर्चनाताईंना भरभरून मतदान देऊन आपण सर्वांनी विजयी करावं अशी मी सगळ्यांना आग्रहाची विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. यानंतर गावातील समजा कोणाला काही अडचण मांडायची असेल, कदाचित विसरून राहत असतं एखादं पाण्याचा प्रश्न आता आता तुम्ही मांडला तर आताच मी म्हणलं की बाबा पाणी सगळीकडे दुष्काळ आहे, टँकर चालू केलाय, अजून कमी पडायचा असेल भाऊ एखादा टँकर आम्हाला दिला याच्यामध्ये तर बरं होईल, एकाच्या ऐवजी दोन. काल पाणी टाकलेलं आहे आडामध्ये, कदाचित उद्या ग्रामपंचायतीला काही अडचणी असतील त्या सुद्धा आपण समजून घेतल्या पाहिजे, त्याप्रमाणे उद्या कदाचित चालू करतील. आणि जर कमी पडत असेल भाऊंना अजून एक आग्रहाची विनंती करू, अजून एखादा टँकर आम्हाला दिला तर फार बरं होईल आणि द्यावाच, बरं होईल म्हणण्यापेक्षा तुम्ही अजून एक टँकर आम्हाला द्याच. गावातला कोणी एखादा नेता बोलणार असेल, काही मनोगत व्यक्त करणार असेल तर यापुढे करा. तुकाराम शिंदे, तुकाराम मोरे सॉरी, आपलं मनोगत व्यक्त कर.
बऱ्याचशा काही गोष्टी बाप्पांनी आपल्या समोर मांडलेल्या आहेत. तरी हो, आपल्याला आपल्या गावामध्ये बहूच्या माध्यमातून तीर्थक्षेत्रासाठी दहा लाखाचा निधी वीस दहा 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 दिले जातात. दहा देऊन तो मारुती मंदिरापासून आपल्या गावातलं सिद्धेश्वर मंदिर आहे तिथपर्यंतचा रस्ता हा पूर्ण झालेला आहे. याच्यानंतर आपल्या गावामध्ये चौदा पंधरा विभागातून जवळजवळ अडतीस लाखाची कामं सध्या आपल्याला मंजुरी आहे आणि त्याच्यातली चौदा लाखाची कामं पूर्ण झालेली आहेत. तरी भाऊ अजून एक महत्वाचा विषय म्हणजे आपल्या सिद्धेश्वर मंदिराकडे जाणारा रस्ता कॉन्क्रिटीकरण आपण पाठीमागं पण तुम्हाला एकदा बोललो होतो, कारण पाणी पाण्याचा स्लोप एवढा मोठा आहे बाहेरून येणार, आता तो झालेला आहे. तेवढाच कॉन्क्रिटीकरणाचा सिद्धेश्वर मंदिरापर्यंत झाला तर आमच्या गोरमाळ्याच्या वतीनं भरपूर तुमचे आभार मानले जातील. तसंच आज या ठिकाणी आपण धाराशिव लोकसभा धाराशिव लोकसभेचे उमेदवार अर्चना पाटील यांना प्रचंड मताने निवडून द्यायचं आहे. तरी आपण सर्वजण भाऊच्या पाठीमागे एक मतानं उभा राहू अशी मी सर्वांना विनंती करतो. माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद. आणखी कोणी वक्ता बोलणार आहे का? कुणीतरी आपली तळमळ मांडणार, मला सांगण्यापेक्षा पाणी येत नाही येत नाही, कुणीतरी आपली स्वतः तळमळ मांडणार म्हणजे कसं वाटतं भावना की कोणीतरी बाबा कार्यकर्ते आपल्या मागं आहेत, हात दोन खंबीर. भावांचा एक तुम्हाला कळकळीची विनंती की आमचा दरवर्षी गोरमाळ्याच्या तलावावरून दोन पाईपलाईन केलेले आहेत, परंतु गोरमाळ्याचा तलाव हा साठवण तलाव असल्यामुळे पाणी कमी साठतं, त्याच्यासाठी कुठल्या तरी मोठ्या तलावावरून आम्हाला एखादी पाईपलाईन कायमस्वरूपी गोरमाळ्याला द्यावी. हा, याच तलावाला समजा खोलीकरण करून मोठा केला, त्याचा क्षमता वाढवली तर पाण्याचा प्रश्न सुटून जाईल. ते अगदी आदराने सांगतो की काळजीपूर्वक तेवढं काम करून दिलं तर पुढच्या वर्षी हा प्रश्न येणार नाही. त्यानंतर विनंती करतो आपले भाऊ मनोगत व्यक्त करतील.
आजच्या गोरमाळातील आपल्या लोकसभेच्या या प्रचाराच्या निमित्तानं उपस्थित आमच्या बरोबर आलेले आमचे सहकारी मित्र ते माजी नगराध्यक्ष रमेश अण्णा, आदरणीय गायकवाड दादा, माझे सहकारी मित्र उपसभापती माजी उपसभापती केशव बापू, डबरे दादा, डोके सर, काका काटे, या गावातील अशोकराव मोरे, मोरे, जे सुधाकर, दोन्ही मेजर, नाना मेजर, विकास मेजर, नानासाहेब म्हणजे कसपटे, बालाजी वरळे, त्याचबरोबर केशव मोरे, सध्या शेळके, मेटे, बाबू हिप्परकर, विजय, आमचे कोंडारे उपस्थित, दत्ता शिंदे उपस्थित, सर्व कोण राहिले का आणखी? तुकाराम झाली. आज सर्व वडीलधारी मंडळी, तरुण मित्र बांधव, आज या ठिकाणी ही निवडणूक जी आहे ती अत्यंत मित्रांनो वेगळी निवडणूक. या निवडणुकीत निवडणुकीकडे पाहताना तुम्ही ग्रामपंचायत किंवा जिल्हा परिषद, पंचायत समिती, विधानसभेपर्यंत पोहोचला, या मताचा मी आहे. कारण ही संपूर्ण निवडणूक आपल्या देशाचं भवितव्य ठरवणार आहे. संपूर्ण जगाचं लक्ष या निवडणुकीकडे लागलं आहे. कारण आज जगामध्ये संपूर्ण वर्चस्व किंवा एक ताकदवान व्यक्तिमत्व म्हणून नरेंद्र मोदींकडे पाहिलं जातं. आज आपल्याला त्या गोष्टीचा सर्वांना विचार करणं गरजेचं आहे. याच सारखे पंतप्रधान आपल्याला या ठिकाणी लाभले. आज त्यांच्या माध्यमातून संपूर्ण देशभर सर्व स्तरावरती, मग आपला संरक्षणाचा विषय असेल, उपजीविकेचा विषय असेल, शेतकऱ्यांचा विषय असेल, शेतमजुराचा विषय असेल, दीनदलितांचा असेल, आदिवासींचा असेल, माता भगिनींचा विषय असेल, प्रत्येक स्तरावरती उद्योग क्षेत्र असेल, सगळ्या स्तरावरती काम करण्याचा आटोकाट प्रयत्न त्यांनी केले. मोठी दळ दळणवळणाची साधनं असतील. आज आपण पाहतो की ऐंशी कोटी लोकांना धान्याचा विषय असेल, आयुष्यमान योजना आहे, महिला सबलीकरणचे सातत्यानं प्रत्येक महिलांच्या बाबतीमध्ये अर्धा तिकीट असेल किंवा लखपती महिलांचा विषय असेल, आज मुद्रा योजना आहे, विश्वकर्मा योजना आहे, प्रत्येक ठिकाणी आज त्यांच्या माध्यमातून आज आपल्या सर्वसामान्य जनतेपर्यंत निधी देण्याचे या ठिकाणी काम आहे. शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये पण ट्रॅक्टर असतील, अवजारे असतील, बी बियाणं असतील, त्याचबरोबर शेतकऱ्यांना सहा हजार रुपयाचं पॅकेज असेल, केंद्र सरकारचं सहा, राज्य सरकारचं सहा, सगळ्या स्तरावरती आज या ठिकाणी हजार रुपयाची दीड हजार पेन्शन असेल, प्रत्येक स्तरावरती या ठिकाणी माननीय पंतप्रधानांच्या मार्गदर्शनाखाली आपले मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री काम करतात. आज सगळ्याचा महत्वाचा विषय दोन्ही मेजर या ठिकाणी आहे. दोन्ही मेजरला माहित आहे खरी आणखीन आणखीन माझे सैनिक सैनिक या गावामध्ये असतील किंवा संपूर्ण तालुक्यामधले सैन्य दलात काम करणारे बांधव असतील. सगळ्यात मित्रांनो महत्वाचं की या दोघांकडनं ऐका किंवा आणखीन सैनिक कोण आहेत ना त्यांच्याकडनं ऐका सध्याची परिस्थिती. आणि मी मगाच म्हणलं की ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समिती, विधानसभा बघूच नका तुम्ही, फक्त देशाचा विषय बघा तुम्ही. आज एवढी भयावह परिस्थिती निर्माण आहे झालेली. आज युक्रेन रशिया युद्ध चालू आहे, इस्रायल इराक कधी भडकताय सांगता येत नाही, चायना बोका तोंड वासूनच बसलाय, पाकिस्तानला कुरापती काढायच्या आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये संपूर्ण देशाच्या सीमा मजबूत ठेवून आपलं सैन्य दल त्या ठिकाणी ताट मानेनं लढतंय आणि त्या सैन्याला प्रोत्साहन देण्याचं काम दोन हजार चौदा ते चोवीस माझ्या माहितीप्रमाणे कुठल्याच पंतप्रधानांनी केलं नसेल. एकदा इंदिरा गांधीच्या कारकिर्दीत तसंच प्रोत्साहन मिळालं होतं आणि त्याच्यानंतर नरेंद्र मोदी. आज आपल्याला काहीतरी एखाद्या विषयावर कुठेतरी आपण सरकारवरती रुसण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो, परंतु सरसलामत तर पगडी आहे. आज आपण पाहतोय की प्रत्येक सैनिकांना या ठिकाणी किंवा आपण हिंदी चॅनलच्या माध्यमातून बघा, जुने दिवस आठवा, आज आपला कुठलाही बॉर्डरवरचा किंवा काश्मीर मधला असलेला सैनिक या ठिकाणी डोकं फुटून रक्ताबोंब व्हायचा. मग मिलिटरी शिपाई असेल, नाईक असेल, सर्जन असेल, त्याचबरोबर कॅप्टन असेल, त्याचबरोबर मेजर असेल, कर्नल असेल, लेफ्टनंट कर्नल, कर्नल, त्याचबरोबर लेफ्टनंट जनरल, ब्रिगेडियर, या सगळ्या दर्जाचे सगळ्या दर्जाच्या अधिकाऱ्याला सुद्धा प्रचंड त्रास होता. परंतु आज तीनशे सत्तर कलम हटवलं मित्रांनो. जी दगड घालायची आणि डोके फोडायची आपल्या सैनिकाचे, आता एक दगड उचलायची हिंमत करू द्या बरं त्यांनी. काय काय हिंमत मिळायची, काय हिंमत? हे कुणामुळे घडलं? आज एवढ्या कोरोना काळामध्ये आपण सगळ्यांनी पाहिलं मित्रांनो, प्रत्येकाने एक असं घर नाही की त्यांनी भोगलेलं नाही. असं प्रत्येक कुटुंबानं भोगलंय, प्रत्येक गावानं भोगलंय, तालुक्यानं भोगलंय, जिल्ह्यानं, राज्यानं, देशानं, जगानं भोगलंय. आणि ह्याच्यातून सुद्धा आपल्या कुटुंबकर्त्यांनी आपल्या देशाला कसं सही सलामत बाहेर काढलं या सुद्धा गोष्टीचा या ठिकाणी विचार होणं गरजेचं. कोरोना काळामध्ये आपण पाहिलं मित्रांनो, भयानक अशी परिस्थिती, भाऊभावाला पाणी देत नव्हतं. आणि अशा परिस्थितीमध्ये संपूर्ण देश जग अडचणीत आलं होतं, देश अडचणीत येण्याची चिन्ह होती. परंतु सगळ्या स्तरावरती काम करून एवढ्या ऐंशी ऐंशी कोटीला कोटी लोकांना धान्य देऊन, एवढ्या योजना चालू ठेवून, मुद्रा सारख्या योजना, विश्वकर्मा सारख्या योजना, आयुष्यमान भारत, प्रत्येक योजना सगळ्या अनुदानात देऊन आपला देश मजबूत ठेवला, अर्थकारण मजबूत ठेवला. आज आपण पाहतो की इंग्रज सरकार आपल्या इथे दोनशे वर्ष राज्य केलं. त्या इंग्रजांचा सूर्यच कुठं मावळलेला जगात बघायला मिळत नव्हता. परंतु त्या इंग्लंडची सुद्धा अर्थव्यवस्था खिळखिळी झाली. परंतु आज आपल्या देशाची अर्थव्यवस्था मजबूत राहिली आणि मजबूत राहिली ती राहिली. परंतु आज तुम्ही आम्ही जी मला म्हणता की राजभाऊ राऊत अडीच हजार कोटी आणले, कशाच्या जीवावर मी आणले? त्यांनी देश मजबूत ठेवला, अर्थव्यवस्था मजबूत ठेवली, राज्याला पैसे दिले, राज्यातनं पैसे तालुक्याला आले, तालुक्यातनं गावामध्ये आणले. आणि आणखीन जी मला तुम्ही हिकडलं तिकडलं काम म्हणताय, याला एकमेव कारणीभूत असेल की कुटुंब करता जर मजबूत असेल तर सगळी कुटुंब नीट चालतात आणि त्यामुळे ह्या घटना सगळ्या घडतात आणि त्याच्यामुळं देशाचा कुटुंब करता मजबूत असणं गरजेचं आहे. म्हणतात आज या ठिकाणी काम करत असताना सगळ्या स्तरावरती आता इथल्या रस्त्याचा विषय, ते देवाच्या जो सिद्धेश्वर महाराजांच्या देवाजवळचा कॉन्क्रीटचा विषय जाताना मी बघतो, मला दाखवा, तोही कॉन्क्रीटचा विषय आपण क्लिअर करून घेऊ. त्याच्यामध्ये तरतूद नसेल तर मी नवीन तरतूद करतो. या भागातले रस्ते, कार्य भागातले तर डॉक्टर साहेब तुम्हाला तर सतरा अठरा कोटी रुपये तिकडे दिले, एकवीस कोटी दिले, तरी सुद्धा एक रुपया नाही देता त्याच्या आईला टुर टुर करून माणसं जातील तुमच्या गावात. मला अजब वाटत, एक कोटी रुपये दिले का त्यांनी? नुसतं बोल बच्चन करायचं आणि प्रचार करतात इकडे, कुठल्या तोंडानं करतात. आता तर आता नवीनच व्हिडिओ बघितलाय मी, पंधरा हजार तरुणांना नोकऱ्या दिल्या तरच मी दोन हजार चोवीस ला मत मागेन, नाहीतर मत मागायला येणार नाही. मग कशाला येता मत मागायला? जे बोललं ते राजकीय माणसाने केलं पाहिजे. मी सातत्यानं आपल्याला आठवत असेल की मी राजकीय जीवनामध्ये काम करत असताना एकच अजेंडा घेतला होता माझ्यासमोर, शेतकऱ्याच्या शेताला पाणी आणि एम I D C. तुम्हाला आठवा, माझा पहिल्यापासूनचे दोनच मुद्दे प्रामुख्याने होते. आज दोन्ही गोष्टी पूर्ण केलेल्याचे चित्र तिथं जाऊन बघा. सातशे कोटीची मंजुरी आणली, साडेतीनशे कोटीच्या निविदा काढल्यात, आणखी साडेतीनशे कोटीचा दुसरा टप्पा आहे, त्याच्या निविदा निघतायत आणि त्या साडेतीनशे कोटीच्या निविदेमध्ये जवळपास साठ टक्के काम पूर्ण झाले. तुम्ही उपळाई खांडवी बघा, तुम्ही एक चक्कर मारा, साठ मशीन आता सुद्धा पोकलँड चालू आहे, सगळे पाईपलाईनच्या द्वारे पाणी त्या ठिकाणी देतो.
बोला.
त्याच्यातलं पाणी शिल्लक राहतंय, त्याचा तिसरा टप्पा केला.
तुम्ही तिसरं म्हणणार.
त्याच्यातली पहिलं बारा हजार पाचशे पन्नास हेक्टर जमीन भिजणार आहे, त्यातनं शिल्लक राहिलेलं सहा हजार हेक्टरचा तिसरा टप्पा केला.
न्यूज न्यूज मराठी
तो दादा तिकडे तुमचे काका खामगावच्या टीव्हीच्या माळावर आपण पाणी घेतो, तावड्याच्या तळ्यात लय काय नाही, एक वर्ष सव्वा वर्षाच्या आत तुम्हाला तावड्याच्या तळ्यात पाणी आलेलं दिसतं. उजनीचं चार वेळेस वर्षातनं चारदा पाणी देते. आणि तिथून खामगावच्या टीव्हीच्या माळावर, त्या माळावरनं ढाळे पिंपळगाव धरण, ढाळे पिंपळगाव धरणातनं भोगावत ती खालची गाव, अशा पद्धतीनं त्याचं नियोजन केलेलं आहे. आज साठवण तलाव सुद्धा जवळपास सदोतीस साठवण तलाव मंजूर केली, त्यातली पस्तीस चालू आहे. आताच कसे म्हणले तुम्ही, आम्हाला पांढरीच्या साठवण तलावावरनं पाणी पुरवठे, किती पाणी साचत होतं पहिल्यांदा मित्रांनो तुम्हीच बघा, तिथं लय झालं दीड दोनशे एकर जमीन भिजत असेल, जाऊन तिथं बघा, कमीत कमी माझ्या माहिती प्रमाणे बाराशे ते पंधराशे एकर जमीन भिजणार आहे. आता एवढा मोठा तलाव आपण ती पाझर तलावाचं साठवण तलावामध्ये रूपांतर केलं. आणि असे सदोतीस आहेत. लाटोळ्याला जाऊन बघा तुम्ही, मालेगावला जाऊन बघा, संगमनेरला जाऊन बघा, गौडगावला चालू आहे, पानगावला चालू आहे, उपळायला चालू आहे, आगळगावला चालू आहे, सुरडीचा झालेला पूर्ण सगळीकडे साठवण तलावाची कामं. आज नागझरी भोगावतीवरती अठरा किटीवर केल्यात, कोराड्यावरती आपण नऊ किटीवर करतोय, चांदणी, बिडकी, रामनदी या सुद्धा नद्या घेतलेल्या आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं तुम्हाला मी सांगतो की ज्या ज्या गोष्टी आतापर्यंत मी बोललो, कारण मी चार ते नऊ आमदार होतो तेव्हाच रस्ता झाला, त्याच्यानंतर आताच रस्त्याचं काम चालू.
ते करून दाखवले केले तसे ज्या दिवशी रसो
ज्यावेळेस जे रस्ते झाले त्याच्यानंतर मला वाटत नाही की ग्रामीण भागामध्ये कुठले रस्ते झाले. तुम्ही आठवा सगळे काय का कडनं सगळे रस्त्याचं जाळ येईल का नाही, कारण जे बोलतो ते करून दाखवतो मित्र.
बोलायला.
कुठल्या बंडला मारण्याची मला गरज नाही, परंतु आज आणखीन एक पुढे जाऊन मी एक पाऊल टाकणार ते पण बोलतो मी तुम्हाला. आताच मी म्हणलं एकदा मी मागं पाठीमागं आपण पाणी सोडायला इथं मस्ती मी स्वतः येऊन गेलो, बरोबर बरोबर आपण सगळेजण फिरत सुधाकर सगळीच. आणखीनही एकदा एवढी निवडणूक होऊ द्या, आणखीनही मी तिथं आपल्या तलावावरती येतो, त्याला जर आणखीन खोलीकरण किंवा मजबूतीकरण करून त्याची दुप्पट तिप्पट क्षमता करता आली ती सुद्धा करून देतो, त्याला सुद्धा निधी उपलब्ध करून देतो, त्याची सुद्धा काळजी करू, जेणेकरून तुम्हाला पांढरीकडे बोट दाखवायची गरज नाही, इथल्या गोरमाळ्यात गोरमाळ्यात पाणी तयार करून देण्याची व्यवस्था त्या ठिकाणी. आणि सगळ्यात महत्वाचा विषय तुम्हाला मी आवर्जून सांगू इच्छितो की जबाबदारीने मी बोलतो, येणाऱ्या दीड वर्षात तुम्हाला नव्यानं पन्नास हजार एकर जमीन ओलिताखाली येणार आहे बार्शी, पन्नास हजार एकर. आणि कमीत कमी पाच ते सहा वर्षामध्ये एक लाख एकर जमीन आपण बागायत करतो, एवढं टार्गेट ठेवलेलं आहे. एकशे एक साठवण तलावाची प्रतिज्ञा आपण केली. सोपी गोष्ट नाही, महाभयंकर गोष्ट आहे, पण तेवढं आव्हान मी स्वीकारलंय, तेवढं पेलण्याची क्षमता पण तुमच्या आशीर्वादाने सहकार्यानं माझ्यामध्ये निश्चितपणाने गोष्टी पूर्ण होणार आहेत. फक्त तुमची इच्छाशक्ती लागते, काम करण्याची मानसिकता तुमची कशी आहे त्याच्यावरती अवलंबून आहे. सर तुम्हाला सुद्धा मी आवर्जून धक्का बसेल की भाऊ काय बोलवायला, परंतु मराठवाड्याला जे तेवीस पॉईंट सहासष्ट टीएमसी पाणी जाणार आहे शुक्रवार, ते पाणी वंजारवाडी चोराखळीकडनं जाणार आहे. तुम्ही पण माहिती घेतली, बरोबर आहे. आणि उजनीचं तुम्हाला पण माहिती आहे, मला पण माहिती आहे, दर दहा वर्षात एखाद्या वर्षी अशी परिस्थिती निर्माण होते किंवा नाही झालं ना दोन वर्ष, परंतु आठ वर्ष दहा वर्षातली कमीत कमी दीडशे ते दोनशे टीएमसी पाणी खाली वाहून जाते, पूर येते, हे तर मान्य आहे सगळ्यांना. आणि ज्यावेळेस तेवीस पॉईंट सहासष्ट टीएमसी मराठवाड्याला पाणी जाणार आहे त्यावेळेस ते पाणी असं जात असताना जेवढ्या आपल्या खाली येणाऱ्या नद्या आहेत सगळ्या नद्यामध्ये आउटलेट काढून घेण्याची जबाबदारी माझी असेल की वाहणारं पाणी प्रत्येक आपल्या साठवण तलावामध्ये किंवा मध्यम प्रकल्पामध्ये ती घेण्याची जबाबदारी असेल. काही अडचण नाही किंवा काही अशक्य नाही. का तर आपण त्यांच्या हक्काचा लवादानी लवादा जो नेमला की जेणेकरून दोन पॉईंट एकोणसाठ टीएमसी पाणी आपल्याला आणि तेवीस पॉईंट सहासष्ट टीएमसी मराठवाड्याला, बार्शी तालुक्याचं हक्काचं पाणी कुणी वडू शकत नाही, तिकडलं हक्काचं पाणी कुणी वडू शकत नाही, याची जाणीव मला निश्चितपणे नाही. परंतु जे वाहून जाणारं पाणी त्याच्यामुळे पूर येणार आहे असं पाणी या ठिकाणी घेण्याला कुठलंही बंधन नाही. तशा मंजुरी देण्याचं काम सरकारनं सुरू केलेलं आहे. त्यामुळे या ठिकाणी ज्या पाण्याचा विषय मी मांडून राजकारणामध्ये आलो त्या पाण्याची सोय करतोय. एम I D C जाऊन बघा तुम्ही, ताडसौंदण्याला दोन पाच एम चे ट्रान्सफॉर्मर दिलेत, पाणी नगरपालिकेनं दिलेलं आहे, त्याची कामं चालू आहेत, कारखान्याची कामं चालू आहेत, त्यांना जाऊन बघा. एकशे पस्तीस सहाशे एकरची एम I D C होती, एकशे पस्तीस एकर जमीन ताब्यामध्ये आणली. आता त्या ठिकाणी शेतकऱ्यांनी सांगितलं की भाऊ एकशे पस्तीस एकरच्या पुढे जमीन आम्ही काही देणार नाही. आता मी शेतकऱ्याला कधी विरोध करू शकत नाही, कारण तर शेतकऱ्याचे दुःख मला माहिती आहे. तेवढ्यावरच पास केलं. आपल्याला दुसऱ्या एम I D C ची गरज आहे. संतनाथ कारखान्याची सव्वा दोनशे एकर जमीन, दीडशे एकर जमीन एम I D C ला घेतोय आणि तो बंद पडलेला संतनाथ सुद्धा आपण काही उद्योगपतीला पुढे करून त्या ठिकाणी चालू करतो. तोही कारखाना चालवणार आहे. तसा आर्यन कारखाना कुणीही चालवला त्याला आपण मदत केली. इंद्रेश्वरला आपण साहेबांना विनंती केली, त्याला मदत केली, तो चांगला चालू लागला. एम I D C मध्ये उद्योग उभारायला लागले, सोयाबीनचा प्लांट उभा राहिला, डाळमीला उभारत्यात, ज्वारीचे उद्योग उभारत्यात, कडबा कुट्ट्या नवीन उभारत्यात.
प्रत्येक मालावरती प्रक्रिया करणारे उद्योग या ठिकाणी आपण उभा करतो. माझं धोरण ते होतं पाणी आणि उद्योग आणि रोजगार या दृष्टिकोनातून आपण जे प्रयत्न केले ते प्रयत्न यशस्वी होताना दिसतात.
न्यूज मराठी बघा ना, न्यूज मराठी.
त्यामुळे भविष्य काळामध्ये सुद्धा ज्या ज्या अडचणी बांधवांना या ठिकाणी येणार आहेत, रस्त्याच्या असतील, कुठल्या दिवाबत्तीच्या असतील, पाण्याच्या असतील, पिण्याच्या पाण्याचा विषय आता विचार करा की रोजचं दैनंदिन आपलं जीवन शेतीवर आणि प्यायला पाण्याचा टँकर मागायची वेळ, याच्यापेक्षा कुठली शोकांतिका असू शकते. ठीक आहे, इतक्या तीव्र दुष्काळ वर्ष समजू शकतो आपण, परंतु सातत्याने येणारी दुष्काळी परिस्थिती ह्याच्यावरती मात करायचं असेल तर आपल्याला हक्काचं पाणी तयार करणे या ठिकाणी गरजेचं आहे. त्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न या ठिकाणी करतोय. आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये कामं चालू आहेत मित्रांनो, सगळ्या स्तरावरती कामं चालू आहेत, शहरामध्ये, ग्रामीण भागामध्ये. माझी एवढीच विनंती आहे की भविष्यकाळ आपला उज्ज्वल आहे. नरेंद्र मोदी साहेब पंतप्रधान होणार आहेत, परंतु आपल्या एका मताची सुद्धा तिथं नोंद असणं अत्यंत गरजेचं आहे. आज अर्चनाताई पाटील घड्याळात चिन्ह आहे, त्यांना आपण या ठिकाणी निवडून दिल्यानंतर, बार्शीतनं मताधिक्य दिल्यानंतर निश्चितपणानं आपल्या या ठिकाणी कौतुक होऊन आपल्या बार्शी तालुक्याला अधिकचा निधी मिळणार. जे गावातले मग सांगितलं की कॉन्क्रीटच्या रस्त्याचा तो विषय असेल, प्राथमिक आरोग्य केंद्राचा विषय तोही मार्गी लावू. आता तिथं फक्त नोंदी करून द्या माझ्याकडे कॉम्प्युटरला, ऑफिसला. आता तुम्ही जर पशुवैद्यकीय जनावर असली तर त्याचा सुद्धा विषय मार्गी लावतो. फक्त मला तिथं नोंदी करून द्या, जेणेकरून तुम्ही दहा कामं सांगितली तर दर वर्षाला सहा महिन्याला दोन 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 तर कामं करते.
गेलं हम्म. बरोबर आहे.
नाहीतर एका टायमाला सगळं म्हणलं तर मी काय कुठला देव नाही, मी पण माणूसच आहे, पण माझा स्पीड फार मोठा आहे.
होऊ शकत नाही. बरोबर आहे भाऊ.
कारण त्या दिवशी म्हणले तुमच्या गावात की म्हणले माणसं तर राहत नव्हती काय, ऐकलं असेल बरोबर पण लोक हेच काम करतो का म्हणले, आम्ही काय केलं नाही. कोण म्हणतं नाही केलं? मी रात्री सुद्धा सांगितलं त्यांनी काम केलंय, मी नाकारण्याचा विषयच नाही. माझे विरोधी अगोदर जे लोकप्रतिनिधी होते त्यांनी काम केलं ना, कोण नाकारते? पण तुमचा स्पीड किती होता? पाचचा स्पीड होता. हा माझा दोनशेच आहे की, त्याचा विचार करा ना तुम्ही.
हम्म.
तुमचा पाचचा स्पीड आणि ह्या स्पीड मध्ये आधुनिक जगात कोण कोणाला विचारतो आहे तर कोणाला टाइम नाही. ऑफिसला आलं तरी कोणी पण माझं काम आहे, दोन मिनिट थांब, नाही नाही मला नाही गडबड आहे म्हणते. आज कोणाला सुद्धा आज वेळ नाही मित्रांनो, कोणाला वेळ नाही आधुनिक जगात मध्ये. आणि तुमचं ती आपली ढकल स्टार गाडी जर चालवायची म्हणलं बारशी आणि कसा वेळ बसायचा आणि कसं आपण स्पर्धेत टिकायचं. त्यामुळं तुम्ही कामं केली नाकारण्याचा विषय नाही.
तुम्ही कामं केली नाकारण्याचा विषय नाही, मी कामं करतो पण त्या कामाचा स्पीड किती आहे बघा. तुमच्या टायमात दरवर्षी बजेटला दहा कोटी यायचे, एका टॉयलेटनी सातशे कोटी प्रशासकीय मान्यता केली, साडेतीनशे कोटीचे टेंडर पण काढले, काम पण पूर्ण केलं. तुम्ही सांगितलं सांगलीच्या सभेत पहिल्या ह्याला काय मंजुरी, बरोबर पत्रकार, दुसऱ्या ह्याला काय खाता, तिसऱ्याला पैप आणि चौथ्याला तोटी.
ओके.
ही कुणी सांगितलं?
चालू आहे, चालू आहे.
मी नाही सांगितलं, त्यांनीच म्हणलं उजनीच्या पाईपलाईन. पण सगळ्यालाच माहित आहे, तुम्ही चौकशी करा बघा.
हा,
दोनशे शहाण्णव कोटी एका टोल्यात आणले, टेंडर काढलं, वर्क ऑर्डर दिली, ज्या काम आता उजनीमध्ये चालू. आणि पुढच्या उन्हाळ्यात बार्शीला रोज साडेचार कोटी लिटर पाणी, एकच वर्षात. त्यांना वीस वर्ष लागली, एकच वर्षात पाणी उजनी. ही कामाची झाली पद्धत आणि कामाचा स्पीड. शंभर गावामध्ये जल जीवन मिशनची कामं आपण मंजूर केले, सगळ्या गावात पाणी पुरवठा योजनेची कामं चालू. हा कामाचा स्पीड या ठिकाणी लागतो. वैरागला सुद्धा पन्नास कोटीची योजना आपण द्यायला लागलो, अमृत दोन मधलं पाणी पुरवठा. ही काम करण्याची पद्धत आहे. त्यामुळं तुम्हाला आम्ही नावं ठेवण्याचा मुद्दा नाही, वाईट वाटून घेऊ नका, कारण तुमची पद्धत वेगळी आहे, माझी पद्धत वेगळी. आणि अशा रीतीने जर तालुका हळू चालला तर तालुक्याचं फार मोठं नुकसान होणार आहे. त्याच्यामुळं आपला तालुका स्पीडमध्ये चालावा, चांगल्या पद्धतीने विकास व्हावा आणि विकास करण्याकरता माननीय नरेंद्र मोदी सारखे पंतप्रधान असणं गरजेचं आहे बांधवांनो. आणि आपल्या भागामधून अर्चनाताई पाटलासारख्या खासदार या ठिकाणी असणं गरजेचं आहे. त्यामुळे माझी सगळ्यांना नम्रतेची विनंती आहे की आपण अर्चनाताईला प्रचंड मतानं निवडून द्यावं. या ठिकाणी नारीचं पण रस्त्याचं काय दोन किलोमीटरचा विषय आहे, तीही सुद्धा करून नोंदवून दे. कडून माझा रस्ते मला हुडकून करावं लागतात, कारण रस्त्याची कामं सत्तर पंच्याहत्तर ऐंशी टक्क्यापर्यंत मंजूर करून घेतलेली तालुक्यात. आता नगरपालिकेत जर मिटिंग घेतली मी कधी वीस वीस वार्डाची, तर सात आठ वार्डातले नगरसेवक म्हणतात आमच्या इथे कामच नाही, आता कुठलं काम हुडकून काढू आम्हाला तुम्ही सांगा. एवढी कामं केले. तसं भविष्यात मला एक दीड वर्षाला तुम्हीच मला तुम्हालाच मला म्हणला कुठलं काम आहे का सांग मला. ही परिस्थिती येणार आहे. त्यामुळं रस्त्याची सुद्धा काळजी करू नका. पीडब्ल्यू डी तीन चोपन्न पन्नास चोपन्न पंतप्रधान सडक योजना, मुख्यमंत्री सोळा सडक योजना, ग्रामीणचे रोड पीडब्ल्यू मध्ये कन्व्हर्ट करणं, गावातले पंचवीस पंधराचे रोड जवळपास पाचशे कोटीच्या पुढे निधी. आणि एकतर अजब आपला तुळजापूर रस्त्याला एकाच रस्त्याला तीनशे शहात्तर कोटीचा निधी आला. ती पण रस्ता चालू होणार आहे तुळजापूर, अठ्ठेचाळीस किलोमीटर रस्ता. सोलापूर रोड जसा केलाय, आठवत आधी सोला मनकं जायचं आपलं दोन तास लागायचे, किती वेळा जाते आता पंचेचाळीस मिनिट लई झाली. धाराशिव उस्मानाबादचा रस्ता केला, हा रस्ता आपला बघा तुम्ही आता चालू आहे काम, येडशीपासनं उसळपासनं टेंभुर्णीपर्यंत झाला.
चालू आहे, चालू आहे.
आणि हे सुद्धा टेंडर आता काढलं आणि त्या सुद्धा रस्त्यात ती त्याच्यात भांडला मारते मी, का तुझा संबंध काय, घेणं का दे नाही. आमच्या इथल्या त्या एवढं कौतुक करून घेणाऱ्याला जमलं नाही, तू तर दोन दिवसात बोलवू तुला काय यायचं.
बोल बोल.
निकळ बोलवचन एक कोटी रुपये तर निधी या बार्शीला आला का मित्रांनो? अडीच हजार कोटींनी एक कोटी कोटी ह्याची सुद्धा तुलना बार्शीकरांनी करणं गरजेचं आहे. आज फक्त एवढीच विनंती मागा केल्याप्रमाणे ही ग्रामपंचायतीची निवडणूक समजू नका, देशाच्या भवितव्याची निवडणूक समजून या ठिकाणी आपलं जगाचं लक्ष आहे. माननीय नरेंद्र मोदीच्या पाठीशी सगळेजण उभा राहा एवढीच विनंती करतो. आणि मला खात्री आहे वरमाळ्यातनं कमीत कमी दोन तीनशेचा मताधिक्य द्याल एवढी अपेक्षा करतो. आणि सगळेजण कामाधंद्याचे दिवस असताना सुद्धा सगळे एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिले त्याबद्दल सर्वांना धन्यवाद देऊन आभार व्यक्त करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि टँकर पण खेपा वाढवायला लावतो.
पाहुणी एक फोन केल्यामुळे माझं प्रकरण तिथे एक फोनमुळे आले माझं.
या ठिकाणी.